रसिक श्रोते हो नमस्कार. मी अथर्व विठ्ठल गुरव इयत्ता सहावी विद्यामंदिर ताडशिना शाळेचा विद्यार्थी मनपूर्वक वंदन करतो. तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, परभणी फाउंडेशन परभणी आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी माझा विषय मांडतो, वृक्षवल्ली आम्हास सोयरी. जगा आणि जगू द्या, माणुसकीला शोभणारे कर्तव्य करा, त्यागाची भावना ठेवा, दुःखितांना सहाय्य करा. धर्म म्हणजे काय? माणुसकीच पालन, कर्तव्य, कर्म, संयम, स्वैराचाराला दूर ठेवणं. धर्म म्हणजे नैतिक पातळी वाढवणारं बंधन, सामान्य नरालाही नारायण बनवणं हेच प्रत्येक धर्माचे ध्येय असून परमात्माच सर्व धर्मांची प्रेरक अशी शक्ती आहे. मानव धर्म हाच सर्वश्रेष्ठ धर्म आहे अशी धर्माची व्याख्या करणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. आणि असा धर्म पृथ्वीतलावर एकच हिंदू धर्म, आणि आपण सगळे हिंदू धर्मी आहोत त्याचा सार्थ अभिमान बाळगायला हवा. असा धर्म आपण कधीच पाळत नाही, पण वृक्षवल्ली सृष्टी हे मात्र धर्म पाळतात. कुत्री मांजर साठवून ठेवत नाही, भूक लागल्यावर जेवढी भूक शमेपर्यंतच खातात तेवढंच खातात. उद्याचा विचार करत नाही, उद्याचा भ्रांत नाही, उद्याचं काय माहिती नाही, तरीही ते जगतात. फक्त माणूसच तेवढा स्वतःच्या धर्माचं पालन करत नाही. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, पृथ्वी राहण्याचं स्थान असून डोकीवर असणारा आकाश मंडपाप्रमाणे आहे. माझं मन रमेल, मन प्रसन्न राहील, तेच तेच आम्ही खेळत राहू. अशा एकांतात माझ्या मनाशी संवाद होत असतो. माझ्या म्हणजे मी आणि माझं मन एकमेकाशी वादविवाद करत असतो. असं असं वृक्षवल्लीचं वर्णन संत तुकाराम महाराजांनी वृक्षवल्ली आम्हास सोयरे म्हणून केलेलं आहे. लोकसंख्येच्या भस्मासुराचे चोचले पुरवता पुरवता माणूस स्वतःचाच गरंकाळ होऊन बसला हे कळालंच नाही. अहो, या स्वार्थी मानवाने स्वतःच्याच गरजा भागवण्यासाठी स्वतःच्याच दृष्टकृत्याने स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतला. विकासाच्या नावाखाली औद्योगिक दळणवळण, लोहमार्ग, रस्ते यासारख्या अनेक कारणासाठी बेसुमार वृक्षतोड केली आणि या बेसुमार वृक्षतोडीमुळे झाडे कमी झाली, पावसाचे प्रमाण कमी झाले, जमिनीतील पाण्याची पातळी खाली गेली. अहो, आज ओझोन वायूचा थर कमी होऊन जमिनीत पृथ्वीवरील तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे आणि याच कारणामुळे ध्रुवीय प्रदेशातील बर्फ वितळून भविष्यात समुद्राच्या पाण्याच्या पातळी वाढण्याची शक्यता आहे. आणि हे जर असेच चालू राहिले तर दिमाखात उभे असलेले समुद्रकाठची सुंदर शहरे भविष्यात पाण्याच्या खाली जाण्याचीही शक्यता आहे. ही तर सुरुवात आहे, शेवट तर आपल्याकडेच होणार ना. खर तर आज आपल्या उंबरठ्यावर ओला कोरडा दुष्काळ, महापूर यासारख्या अनेक समस्या येऊन पोचल्या आहेत आणि त्यांनी जर उंबरठा ओलांडून घरात प्रवेश केला तर हा उद्ध्वस्त झालेला माणूस हा उद्ध्वस्त झालेला माणूस नव्या वसुंधरेच्या शोधात इथेच अखेरचा श्वास घेईल ही भीती नव्हे तर वास्तव आहे. आठवा जरा नगर जिल्ह्यातील माळेगाव अतिवृष्टीमुळे सारं गाव डोंगराखाली चिरडलं गेलं होतं. तेव्हा रडायला सुद्धा कोणी उरलं नव्हतं. अहो, आज त्यांच्यावर वेळ नाही, उद्या उद्या ना परवा आमच्यावर यायला उशीर नाही लागणार. ते जर दुखात असले तर आपण सुखात आहोत. जे वृक्ष आपल्याला मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्प वृक्षाप्रमाणे कामी येतात त्यांच्याच मुळावर गा मी घाल घालतो. कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही न घेता लाखो रुपयांचा ऑक्सिजन पुरवतात, त्यांच्याच मुळावर घाव घालतो. जगातला सगळा पैसा एकत्र केला तर सहा महिने पुरेल इतका ऑक्सिजन आपण तयार करू शकत नाही. तासभर ऑक्सिजन पुरवून जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, परंतु आयुष्यभर ऑक्सिजन पुरवणाऱ्या झाडांना मात्र आपण कत्तल करतो. ही धरणी जशी आमची आहे तशी पशु पक्षी वेली झाडे यांचीही धरणी आहे, यांचीही भूमी आहे, यांचीही अस्तित्व असणे महत्वाचे आहे. पशु पक्षामुळे बीज प्रसार होऊन वनस्पतींची वाढ होते, त्यामुळे पशु पक्षी वन वनराईचे सौंदर्य वाढवतात आणि वनराईस चैतन्य आणतात. अठरा पगड जातीत आमचा धर्म मोठा आणि ते नाही लेकरांना तोटा, त्यांच्यासाठी वृक्षांना काटा. झाडे लावून संवर्धन करणे हीच आपली जबाबदारी, कारण जगली झाडे तर जगेल पर्यावरण सृष्टी सारी, जगेल पर्यावरण सृष्टी सारी. चांगली झाडे लावले तर पाऊस चांगला पडेल आणि शेतकरी आपला शेतकरी राजा सुखी संपन्न होईल, चांगली पिके येतील, तो आत्महत्या करणार नाही अशी आशा व्यक्त करतो. आणि मी जाता जाता एवढंच म्हणू इच्छितो, याच वर्षी याच वर्षी उत्सर्गाशी पूर पाहिला, हिरवा भगवा एक पाहिला, जोशी बरोबर एक पाहिला, मीच हिंदू मीच हिंदू मीच मुसलमानाचा पूरग्रस्तांचा लेख पाहिला. या सर्वांना एकच विनंती करेन, सासे हो रही है कम, आओ पेड़ लगाए हम, आओ पेड़ लगाए हम. धन्यवाद.